रुपये प्रति क्विंटल दर द्यावा या मागणीसाठी गेल्या 11 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं. मी आपला लोकप्रतिनिधी या नात्यानं ज्यावेळेसपासनं मागची 5 वर्ष मी लोकसभेत खासदार म्हणून काम करतोय, आपण माझं प्रत्येक वक्तव्य बघितलं असेल तर प्रामुख्यानं माझा रोख हा शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला सरकार भाव मिळू नये म्हणून कशा पद्धतीचे प्रयत्न करत आहे त्याच्या बाबतीत मी वारंवार बोललेलो आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, सोयाबीनचा दर 11,000 रुपये क्विंटल पर्यंत गेला होता. शेतकऱ्याला 2 पैसे मिळत होते आणि ताबडतोब केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क त्या ठिकाणी कपात केलं. पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केल्याच्या नंतर सोयाबीनचे दर काही प्रमाणात खाली आले. एक वेळ केंद्र सरकारची भूमिका आम्हाला समजूही शकली असती की बाबा सर्वसामान्य माणसाला पाम तेल स्वस्त दरात मिळावं या भूमिकेतनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलेली. पण दुसरा अतिशय हलकटपणाचा आणि नीचपणाचा निर्णय जो केंद्र सरकारने घेतला तो हा होता सोयाबीन आयात करण्याचा. कारण आपण जर बघितलं असेल तर सोयाबीन पासून फक्त 14-15% तेल निघते, बाकीचं 80-85% डीओसी निघते, म्हणजे सोयाबीन निघते. आणि सोयाबीनचं काय सामान्य माणसाला खायला कोणाला लागत नाही. पाम तेल आपण समजू शकतो रोजच्या जेवणात सामान्य माणसाला लागतंय म्हणून तुम्ही कपात केलं, पण सोयाबीन आयात करायचं काहीच कारण नव्हतं, पण केंद्र सरकारनं सोयाबीन आयात केली, ज्याच्यामुळे 11 शेतकऱ्याला मारायचं काम करता, पण दुसरीकडे त्यांना जर कुठं तेल स्वस्त मिळाले. मला वाटतं अशा पद्धतीनं दलालाचं काम करायचं काम केंद्र सरकार करत आहे. मी केंद्र सरकारला विचारलं की अदानीचं सिमेंटचं पोतं 300 ना 400 ना वाढत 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 चाललंय, त्याचा का भाव केंद्र सरकार ठरवित नाही? सिमेंटचं पोतं लागत नाही का सामान्य माणसाला? उद्योगपती तयार केलेल्या वस्तू सामान्य माणूस वापरत नाही का? साबण वापरत नाही का? ते वापरत नाही का टकोड्याचं तेल? मग त्याचा भाव का केंद्र सरकार ठरवित नाही? म्हणजे अदानीच्या सिमेंटचा भाव केंद्र सरकार ठरवित नाही, पण 2 एकर 4 एकर मध्ये सोयाबीन उत्पादन करणाऱ्या सोयाबीनचा भाव आता कोण ठरवित आहे? मला वाटतं ही तुझा भाव कशामुळं? आणि अतिशय शेतकरी मारायची नीती आहे केंद्र सरकारची. आणि आज मी सांगतो की भविष्यात कधी आपलं जरी सरकार आलं तरी केवळ उगाच सत्ताधारी पक्षाचा मी खासदार आहे म्हणून त्यांना गोड वाटेल ती बोलायचं आणि आज विरोधात आहे म्हणून वेगळं बोलायचं, ही माझी भूमिका कधीच असणार नाही. आमचं जरी सरकार आलं ती जर शेतकऱ्याला मारक भूमिका घेत असेल तर त्या सरकारच्या विरोधात आवाज उठवणारा पहिला खासदार ही ओमराजेच असणार आहे.
तिथं काय गप्प बसायचं काही कारण नाही, कारण कुठलाही उद्योगपती आत्महत्या करीत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय. आणि आज तर मी घाडगे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो की शेतकऱ्याच्या ह्या भूमिकेसाठी त्यांनी जवळपास 11 दिवस झाले अन्नाचा एक कण त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला नाही. मला वाटतं आपल्या सगळ्या शेतकऱ्याचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांच्या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला पाहिजे. या भागाचा खासदार म्हणून मी निश्चितपणे आपल्या पाठीशी आहे. आणि आपल्या सगळ्यांना सांगावं असं वाटतंय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून परवाच रस्ता रोको सुद्धा ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याच इथं औशाला घेण्यात आलं होतं. आणि निश्चितपणे जिथं जिथं म्हणून शेतकऱ्याबद्दल केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं अन्याय होत असेल तिथं तिथं 100% तुमचा खासदार म्हणून, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी कायमस्वरूपी आपल्या सगळ्यांच्या सोबत असेल, नव्हे सगळ्यांच्या पुढे असेल, हे वचन मी आजच्या या उपोषणाला संबोधित करत असताना आपल्या सगळ्यांना मी देतो. मला फक्त एक विनंती करायची आहे की पंजाबमध्ये शेतकऱ्याच्या कृषी विषयक कायदे जे विरोधात आणले होते त्याचं आंदोलन झाल्याच्या नंतर कितीतरी शेतकऱ्यांनी स्वतःचा प्राण त्या ठिकाणी गमावला, पण याचे सरकारला कसलाही फरक पडलेला नव्हता. तुमचं आंदोलन हे न्याय मागणीसाठी योग्य आहे, शेतकऱ्यासाठी आवश्यक आहे. पण तरी सुद्धा माझी विनंती आहे की कसं असतं, ज्याला पाझर फुटतंय त्याच्या पुढं आंदोलनाची भाषा समजू शकते, पण ज्याला कसलाच पाझर फुटत नाही अशा लोकांपुढे मला वाटतंय त्यांना ह्याची भाषा कवाच कळणार नाही. त्यांना कळणारी भाषा ही मताची असती आणि मताच्या माध्यमातून लोकशाही काय असते ही या मतदारसंघानं आताच्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलंय. उद्याची विधानसभा सुद्धा तोंडावर आहे. खरं तर सरकार नावाच्या यंत्रणेला जर खरंच शेतकऱ्याबद्दल आपुलकी असती, आपुलकी असेल आणि शेतकऱ्याचं जगणं सुद्धा त्यांना जर कुठेतरी मान्य करायचं असेल तर मला वाटतं ह्या मागणीला ताबडतोब पाठिंबा देऊन अशा प्रकारचा निर्णय सरकारनं घेणं अपेक्षित आहे. आपण जे म्हणताय ते बरोबर आहे की आपण 8,500 रुपयानं हे सोयाबीन आता सरकारनंच त्या ठिकाणी खरेदी करावं, पण खरेदी केंद्राची सुद्धा अवस्था तुम्ही बघता. आता आपल्याकडं नाफेडच्या माध्यमातून हरभरा खरेदी करायचं काम चालू होत आहे. मला सांगा, शेतकऱ्याचा किती टक्के माल असते तिथं? 10-20% सुद्धा शेतकऱ्याचा माल नसते, नुसतं व्यापाऱ्याचा माल असते, नाव फक्त शेतकऱ्याचं असते. मला वाटते मुळातच सोयाबीन आयात करायचा निर्णय असेल, पाम तेलावरचा आयात शुल्क कपात करायचा निर्णय असेल, ह्या पद्धतीचे निर्णय केंद्र सरकारनं कुठेतरी घेणं थांबवणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्याला सुद्धा त्यानं उत्पादित केलेल्या वस्तूला भाव घ्यायचा अधिकार आहे. त्याचे कष्टाचे पैसे आहेत, त्याचे घामाचे पैसे आहेत. मला वाटतं ह्याचा सुद्धा एक माणूस म्हणून ज्या पद्धतीनं अदानीच्या सिमेंटच्या पोत्याकडे तुम्ही लक्ष देत नाहोत, त्याच पद्धतीनं आमच्या सुद्धा सोयाबीनच्या पोत्याकडे तुम्ही लक्ष देऊ नये, ही कळकळीची विनंती आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी केंद्र सरकारला करतो. आणि निश्चितपणे जेव्हा कधी संधी मिळेल त्या प्रत्येक वेळेस आपल्या या मागण्या संसदेत आपला आवाज म्हणून निश्चितपणे मी पोहोचवीन, हेही वचन आपल्या सगळ्यांना देतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.